दरम्यान मुंबईतील भुयारी मेट्रो रेल्वे सेवा आज बंद राहणार आहे. कालच्या मुसळधार पावसामुळे भुयारी मेट्रोच्या वरळी इथल्या आचार्य अत्रे स्थानकात पाणी शिरलं होतं. त्यामुळे आज ॲक्वा लाईन बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. काल मुंबईत मुसळधार पाऊस झाला, त्याचा मेट्रोला देखील फटका बसलाय. मेट्रो कधी सुरू होणार हे अद्याप अस्पष्टच आहे. सध्या या मेट्रो स्थानकाच्या आतमध्ये दुरुस्तीचं काम सुरू असून त्यानंतरच मेट्रो सुरू होण्याची शक्यता आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
काल झालेल्या मुसळधार पावसामुळे ॲक्वा मेट्रो लाईनचं मोठं नुकसान झालं आणि याच मेट्रो मार्गिकेवर असणाऱ्या आचार्य अत्रे चौक स्थानकामध्ये पाणी भरलं आणि यानंतर आज देखील आपण बघितलं तर आचार्य अत्रे चौक हे मेट्रो स्थानक जे आहे हे बंद आहे. त्यामुळं आता जी सेवा आहे मेट्रोची, मेट्रो 3 ज्याला आपण ॲक्वा लाईन म्हणतो, ही सेवा JVLR पासनं वरळीपर्यंत म्हणजे या ॲक्वा लाईनच्या एक स्थानक आधीपर्यंतच सुरू आहे. या मेट्रो स्थानकातलं पाणी काढण्याचं काम सध्या सुरू आहे आणि त्यामुळे हे मेट्रो स्थानक बंद करण्याची नामुष्की प्रशासनावर, मेट्रो प्रशासनावरती आली आहे. विशेष बाब म्हणजे 15 दिवसापूर्वीच या ॲक्वा लाईनच्या BKC पासनं ते आचार्य अत्रे चौकपर्यंतच्या स्थानकाचा उद्घाटन करण्यात आलं होतं. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या मेट्रोनी प्रवास केला होता. मात्र आता आपण जर बघितलं तर एकूणच ज्या प्रकारचा काल या मेट्रो स्थानकामध्ये पाणी शिरलं आणि मोठं नुकसान पहिल्याच मुसळधार पावसामध्ये या ॲक्वा लाईनच्या आचार्य अत्रे चौक मेट्रो स्थानकाचं झालं, यावरनं विरोधक देखील आता आरोप प्रत्यारोप करतायत. आणि मात्र सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की काल झालेल्या पावसानंतर ज्या आता या स्थानकाची दुरुस्ती सुरू आहे, हे स्थानक कधी सुरू होणार आणि जे JVLR पासनं ते आचार्य अत्रे चौकपर्यंत विनाखंडित जी मेट्रोची सेवा आहे ती कधीपर्यंत सुरू होणार, हा एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतोय. कॅमेरा पर्सन गौरव नाईकसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.